तर नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, गावी आलो आहे. गावी आल्यानंतर आपल्या कोकणात काही रूढी आहेत, काही परंपरा आहे, त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. आणि आज लग्नासाठी आलो होतो, तर लग्नात आपली एक जुनी वाडवडिलांपासून जी परंपरा चालली आहे घाना भरायची, तर आज घाना भरायचा व्हिडिओ असणार आहे. तर घाना भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं त्याची आपण आईकडून माहिती घेणार आहे. आई इकडे आलेली आहे लग्नासाठी आणि आजचा व्हिडिओ असणार आहे घाना भरायचं साहित्य आणि घाना कसा भरतात याबद्दलची सर्व माहिती असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या आपल्या कोकणातच ह्या सर्व परंपरा असतात. आता लग्न आहे म्हटल्यानंतर घाणा भरायचे, त्याच्यानंतर चून धुवणे, सकाळी भानवस भरणे, त्याच्यानंतर हळदीचा पाट, त्याच्यानंतर नवरी मुलगी लग्नासाठी जाते. ह्या सर्व आपल्या कोकणात परंपरा आहेत आणि त्या आपण जपत असतो. आणि कोकणी माणसं खरोखरच भाग्यवान आहे, कारण हे वाडवडिलांनी ज्या परंपरा आपल्याला दिलेल्या आहेत त्या आपण जपायचं काम करत असतो. आणि आजचा व्हिडिओ आहे तो घाना भरण्यासाठी काय साहित्य लागतं आणि घाना भरतात म्हणजे नक्की काय करतात, म्हणजे त्यासाठी आता धान्य लागतं. धान्य लागतं म्हणजे भात. आता अनेकांना प्रश्न पडला असेल, आता भात कोणाकडं आहे तरी काय आणि करतात काय. आता ते सर्व आता हळूहळू हळू संपत चाललेलं आहे. तर मित्रांनो, संपण्याआधी काही गोष्टी आपल्याला जपल्या पाहिजेत आणि त्या जपण्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगत असतो आणि व्हिडिओ लोकांपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवत असतो. आणि आता आपण थोडीफार माहिती घेऊया, घाना भरतात म्हणजे नक्की काय करतात आणि घाना कसा भरतात, त्याची पारंपरिक गाणीसुद्धा असतात. घाना भरायची पण एक पारंपरिक गाणी आहेत, त्या गाणीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवेनच. आणि पहिला आपण माहिती करून घेऊया घाना भरायला साहित्य काय लागतं आणि व्हिडिओ कसा असेल याची कल्पना तुम्हाला असणारच. व्हिडिओ खूप खास आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण पहिली माहिती घेऊया, याच्यानंतर घाना कसा भरतात ते सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, सहकार्य खूप तुम्ही केलेलं आहे. 6000 सबस्क्रायबर माझे झालेले आहेत आणि तुमच्यामुळे हे सर्व शक्य झालं आहे. आणि असंच सहकार्य करत राहा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप अजिबात करू नका. तुमच्या नातेवाईकांना पाठवा, शेअर करा. तर आता आपण सर्व माहिती घेऊया नक्की साहित्य काय काय लागतं. मित्रांनो, घाना भरण्यासाठी जे साहित्य घेतलंय, आता आज लग्नात बघा कोंबडा हरवला म्हणजे सत्य आहे, किंवा तो हलद कांडीची वाट बघित असेल. तर आता घाना भरायला जे साहित्य घेतलं आहे ते आज भाताचा घाना आहे आणि उद्या लग्न असतं त्या दिवशी तांदळाचा घाना असतो, बरोबर नाही? तांदळाचा घाना असतो. पण आपण आता काय काय घेतलेलं आहे तुम्हाला साहित्य सांगतो. तर आपलं हे भात घेतलेलं आहे, हलकुंड, बदाम, सुपाऱ्या आणि खारीक.
खारका पात, बदमा पात, कुंडा पात,
हा, हलकुंड 5, खारका 5, बदमा 5 आणि एक सुपाऱ्या 5 आणि पानाचा विडा. आणि हे जे आहे हे तली मामा धरतो ना, मामा जो तली धरतो त्यांच्यासाठी हे एक नारळ आणि शर्ट पीस, पॅन्ट पीस आणि हे आपल्या आरतीचं साहित्य.
हा मामा.
तर हा सर्व घाणा भरायचं साहित्य आहे आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आपल्या या कोकणातल्या मातीत अनेक नवीन नवीन परंपरा आहेत, नवीन नाही सर्व जुन्याच परंपरा आहेत, त्या आपण जपत असतो. आता घाणा कसा भरतात तर पुढं नक्की बघा.
तोरणी लागल यजमानी सजल, यजमानी सजल, यजमानी सजल, यजमानी सजल, नोरे तुझ बंधू, नोरे तुझ बंधू.
तांदूळ तांदूळ.
भरीला गाना जो भरीला, इला जो देवीला, इला जो देवीला. गाना जो भरीला, गाना जो भरीला, इला जो देवीला, इला जो देवीला.
जो देवीला जो देवीला.
काढायचं.
मंडपी देवाचा, मंडपी देवाचा, दणका तोरण, दणका तोरण.